बघू शकताय अगदी मोकळी सुटसुटीत हॉटेलसारखी चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे, कोणी पण सहज बनवू शकेल इतकी चिकन बिर्याणीची ही सोपी रेसिपी आहे. अगदी झटपट अशी तयार होते आणि खायला तेवढीच मस्त लागते. तर तुम्हाला जर ही चिकन बिर्याणीची रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. चिकन बिर्याणी करण्यासाठी सगळ्यात पहिला मी तांदूळ भिजत घालणार आहे. त्यासाठी इथं मी बिर्याणीचा लांब दाण्याचा तांदूळ घेतलेला आहे 3 वाटी. अर्धा किलो चिकनपासून मी बिर्याणी बनवणार आहे. त्यासाठी अर्धा किलोला थोडं मी तांदूळ कमी घेतलेले आहे. तुम्ही अर्धा किलो चिकनसाठी अर्धा किलो तांदूळ वापरू शकता. आता आपण तांदूळ पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. 2 वेळा पाण्याने स्वच्छ तांदूळ धुवून घ्यायचे, म्हणजे तांदळातली खर निघून जाते आणि भात चांगला मोकळा सुटसुटीत असा तयार होतो. तांदूळ धुवून झाल्यानंतर यामध्ये पाणी घालू आणि अर्धा तास तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवू. बिर्याणीचा तांदूळ अर्धा तास तरी पाण्यामध्ये भिजला पाहिजे, म्हणजे तो पटकन शिजतो आणि मोकळा सुटसुटीत असा होतो. आता मी चिकन बिर्याणीसाठी चिकन मसाला तयार करणार आहे. तर कांदासुद्धा मी इथं भांड्यामध्ये तळून घेणार आहे. त्यासाठी 3 ते 3.5 छोटी पळी मी तेल घेतलेलं आहे. तेल तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथं मी 4 मीडियम आकाराचे कांदे उभे पातळ असे चिरून घेतलेले आहेत. हाताने कांद्याच्या पाकळ्या थोड्या मोकळ्या आणि सुटसुटीत करून घेऊ, म्हणजे पटकन असा कांदा तळला जातो. कांदा आता चांगला सोनेरी रंगावरती कुरकुरीत होई तोपर्यंत तळून घेऊ. मोठ्या गॅसवरतीच कांदा एकसारखा परतायचा, म्हणजे तो पटकन असा तळला जातो. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय मस्त असा सोनेरी रंगावरती कांदा मी तळून घेतलेला आहे. जास्त लालसर असा कांदा तळायचा नाही, नाहीतर थंड झाल्यानंतर अगदी काळपट असा दिसतो. बिर्याणीला दम देताना तळलेला कांदा थोडा आपण पसरवून घालतो, तर त्यासाठी थोडा कांदा मी प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आणि आता उरलेल्या कांद्यामध्ये चिकन मसाला तयार करणार आहे. तर यामध्ये आता 2 टोमॅटो उभे चिरलेले घालू आणि कांद्यासोबत टोमॅटोसुद्धा थोडे मऊसर होईतोपर्यंत परतून घेऊ. टोमॅटोसोबतच मी एक 3 हिरव्या मिरच्या अर्ध्या अर्ध्या कट करून घातलेल्या आहेत. हिरवी मिरची घालताना व्हिडिओ स्किप झाला, त्यामुळे हिरवी मिरची दिसली नाही घालताना. आता टोमॅटो थोडा परतून झाल्यानंतर एक 1.5 चमचा आलं लसूण पेस्ट घालू आणि टोमॅटो कांद्यासोबत आलं लसूण पेस्ट थोडी परतून घेऊ. आलं लसूणचा कच्चा वास जाईतोपर्यंत आलं लसूण पेस्ट चांगली परतून घ्यायची. आलं लसूण पेस्ट परतून घेतल्यानंतर यामध्ये आता मसाले घालू. तर मसाल्यांमध्ये मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 2 चमचे लाल तिखट घातलेला आहे. लाल तिखट आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
2 चमचे एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला घातलेला आहे. एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला घातल्यामुळे खड्या मसाल्यांची मस्त अशी चव चिकन बिर्याणीला लागते, त्यामुळं नक्की एकदा वापरून बघा. तर 2 चमचे घातलेला आहे बिर्याणी मसाला, त्याचबरोबर 1.5 चमचे धणा पावडर घातलेले आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. चिकनपुरतं चवीनुसार मीठ घालायचं. चिकन चांगलं मऊसर असं शिजण्यासाठी 3 चमचे मी दही घातलेलं आहे. दही जास्त आंबट असं घेऊ नका. दही घातल्यामुळे चिकन चांगलं मऊसर शिजतं आणि चिकन बिर्याणीसुद्धा चवीला मस्त अशी लागते. गॅस बारीक करून मसाले आणि दही चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊ, म्हणजे मसाल्यांचा कच्चा वास लागत नाही बिर्याणीला. मसाले चांगले परतून घेतल्यानंतर यामध्ये आता अर्धा किलो चिकन घालू स्वच्छ धुतलेलं आणि चिकन चांगलं मसाल्यांसोबत चांगलं परतून घ्यायचं आहे. एक 4 ते 5 मिनिटासाठी चिकन मसाल्यांसोबत परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. पाणी न घालता असंच तेलामध्ये आता चिकन आपण चांगलं परतून घेऊ, म्हणजे चिकन मसाल्यांसोबत चांगलं परतलं जातं. तर एक 4 ते 5 मिनटं चिकन मी मसाल्यांसोबत परतून घेतलेलं आहे. कडेनं आता चिकनला तेल सुटलेलं आहे. आता चिकन मी मऊसर असं शिजवून घेणार आहे. त्यासाठी अर्ध्या वाटीला थोडं जास्त पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. चिकनलासुद्धा त्याचं त्याचं पाणी सुटतं, त्यामुळं जास्त पाणी घालू नका चिकनमध्ये. सरसरीत असा मसाला तयार करून घ्यायचा आहे त्यामुळं. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि चिकनमध्ये मिक्स करून घेऊ. मिक्स करून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवू आणि बारीक गॅस करून एक 15 मिनटं चिकन मऊसर असं शिजवून घेऊ. चिकन शिजतं तोपर्यंत आपण बिर्याणीसाठी भात शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये पाणी मी गरम करत ठेवलेलं आहे. पाणी थोडं जास्त घ्यायचं म्हणजे भात चांगला मोकळा सुटसुटीत असा तयार होतो. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालू. नेहमीपेक्षा भातामध्ये मीठ जास्त घालायचं, कारण आपण यामधलं पाणी निथळून काढून टाकतो. मीठ घातल्यानंतर तमालपत्रेचं पान घालू. 2 दालचिनीचे तुकडे, 1 चमचा जिरं, 1 चक्री फूल, 2 हिरवी वेलची आणि 3 ते 4 लवंग घालू. घरी जे खडे मसाले उपलब्ध आहेत ते तुम्ही घालू शकता. भात मोकळा सुटसुटीत होण्यासाठी 1 चमचा तेल घालू. तेल घातल्यामुळे भात मोकळा सुटसुटीत होतो. एक छोटी लिंबाची फोड घालू. लिंबू घातल्यामुळे किंवा लिंबाचा रस घातल्यामुळे भात पांढरा शुभ्र आणि मोकळा सुटसुटीत तयार होतो. नसेल तर तुम्ही फक्त तेल घालू शकता थोडंसं. आता पाण्याला चांगली खळखळून अशी उकळी आलेली आहे. या उकळीमध्ये भिजवलेला तांदूळ घालायचा आहे. तांदूळ अर्धा तास मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेला. आता तांदळामधलं पाणी मी पूर्ण निथळून काढलेलं आहे. तांदूळ घातल्यानंतर मोठ्या गॅसवरतीच हा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे उकळीमध्ये. उकळी आलेली आहे बघू शकता. तांदूळ घातल्यानंतर चमच्याने थोडं मिक्स करून घेऊ, म्हणजे भांड्याला तांदूळ चिटकून राहत नाही.
आता 10 ते 12 मिनटं हा तांदूळ मोठ्या गॅसवरती शिजवून घेऊ. 90% तांदूळ शिजवायचा आहे. तर जवळजवळ 10-12 मिनटं झालेले आहेत आणि बघू शकताय आपला बिर्याणीचा भात तयार झालेला आहे. थोडीशी भातामध्ये कन्नी राहिली पाहिजे, म्हणजे वाफेवरती तो अजून शिजला जातो. आता गॅस बंद करून चाळणीमध्ये हा तांदूळ नितळत ठेवू. पाणी पूर्ण भातामधलं निथळून काढायचं आहे. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय शिजवलेला भात मी चाळणीवरती निथळत ठेवलेला आहे. पूर्ण भातामधलं पाणी निथळून काढून टाकलेला आहे. भात अगदी मोकळा सुटसुटीत तयार झालेला आहे. खडे मसाले आवडत नसतील तर तुम्ही खडे मसाले काढून टाकू शकता. त्याचबरोबर बिर्याणीसाठी चिकन मसालासुद्धा तयार झालेला आहे. चिकन चांगलं मऊसर असं शिजलेलं आहे. जास्त पातळ किंवा जास्त घट्टसुद्धा असा चिकन मसाला ठेवायचा नाही. सरसरीत अशा पद्धतीने चिकन मसाला ठेवायचा, म्हणजे मसालेदार अशी चिकन बिर्याणी तयार होते. चिकनसुद्धा बघू शकताय मऊसर असं शिजलेलं आहे. आता आपण चिकन बिर्याणीला दम देणार आहोत. त्यासाठी मोठा गॅस करून एक 10 मिनटं तवा चांगला गरम करून घेतलेला आहे. या गरम झालेल्या तव्यावरती आपण चिकन मसाल्याचं भांडं ठेवून देऊ, म्हणजे काय होतं बिर्याणी भांड्याला लागत नाही किंवा करपत नाही. आता गॅस मी बारीक केलेला आहे आणि चिकनवरती जो शिजवलेला मोकळा सुटसुटीत असा भात आहे बिर्याणीचा तो पसरवायचा आहे. तर सगळा भात मी अशा पद्धतीने बघू शकताय अगदी हलक्या हाताने पसरवून घेणार आहे. हलक्या हातानेच भात पसरवायचा, म्हणजे मोकळी सुटसुटीत अशी बिर्याणी तयार होते. तर शिजवलेला सगळा भात बघू शकता अशा पद्धतीने मी पसरवून घेतलेला आहे चिकनवरती. आता यावरती 2 चमचे साजूक तूप घालू, बारीक चिरलेली कोथिंबीर पसरवून घेऊ. त्याचबरोबर पिवळा कलर खाण्याचा थोडा पाण्यामध्ये मिक्स करून पसरवलेला आहे किंवा घातलेला आहे भातावरती आणि खाण्याचा लाल कलरसुद्धा पाण्यामध्ये थोडा मिक्स करून भातावरती घातलेला आहे. आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल. तळलेला कांदा सुद्धा अशा पद्धतीने पसरवून घेऊ आणि आता गॅस बारीक करून पॅक बंद असं यावरती झाकण ठेवू. झाकणावरती खलबत्ता किंवा काहीतरी जड वस्तू ठेवून द्यायची, म्हणजे वाफ भांड्यामधून बाहेर येत नाही. आणि बारीक गॅसवरती 20 मिनटं बिर्याणीला दम द्यायचा. तर जवळजवळ 20 मिनटं झालेले आहेत आणि गॅस मी बंद केलेला आहे. लगेच बिर्याणीवरचं झाकण उघडायचं नाही. एक 10 मिनटं तशीच बिर्याणी झाकण न उघडता ठेवून द्यायची, म्हणजे ती चांगली सेट होते आणि मस्त अशी मोकळी सुटसुटीत बिर्याणी तयार होते. तर गॅस बंद केल्यानंतर एक 10 मिनटं झालेले आहेत आणि मगच मी झाकण उघडलेलं आहे. तुम्ही बघू शकताय अगदी मस्त मसालेदार मोकळी सुटसुटीत अशी चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. हॉटेलसारखी चमचमीत दिसायला अगदी मोकळी सुटसुटीत अशी ही मसालेदार चिकन बिर्याणी तयार होते आणि खायला तेवढीच मस्त अशी लागते.
तर अगदी साधी सोपी, कोणीही सहज बनवू शकेल अशी ही बिर्याणीची रेसिपी आहे. नक्की एकदा या पद्धतीने करून बघा. तयार झालेली बिर्याणी ताटामध्ये काढून घेऊ. तर बघू शकताय, मोकळी सुटसुटीत अशी ही चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही झटपट चिकन बिर्याणीची रेसिपी आवडली तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त आणि झटपट रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.